नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला YCMOU मुक्त विद्यापीठ यांच्या पदवीबाबत काही शंका असेल तर त्याबाबत आपण एक 3 पार्टमध्ये व्हिडिओ बनवत आहोत. यातील पहिला पार्ट आपण अगोदरच रिलीज केलेला आहे. जर आपल्याला काही डाऊट असेल मुक्त विद्यापीठाबद्दल, मुक्त विद्यापीठाच्या पात्रतेबद्दल, तर आपण तो पहिला व्हिडिओ बघावा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मुक्त विद्यापीठाच्या पदव्यांना समकक्षता व शासन मान्यता. आपल्यातील बऱ्याचशा अशा विद्यार्थ्यांना आहे की ही शंका आहे की ही पदवी जी आहे ती समकक्ष आहे का, शासनाची मान्यता आहे का, तर ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर विथ प्रूफ आपल्याकडे असे काही प्रूफ आहेत ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे, ज्याच्यामध्ये अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली आहे. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर या इथे विद्यार्थी मित्रांनो आपण पाहू शकता, विद्यापीठाचे जे ॲडमिशन घेताना आपण प्रोस्पेक्टस असतं, जी माहिती पुस्तिका असते, त्यामध्ये बरीच माहिती असते जी आपण विद्यार्थी पाहत नाही. त्याच माहितीबाबत मी तुम्हाला माहिती देणार आहे की आपली जी समकक्षता आहे त्याबाबतची माहिती इथे दिलेल्या मुक्त विद्यापीठाच्या पदव्या व पदविकांना समकक्षता व शासन मान्यता या संदर्भातील महाराष्ट्र शासनाचा शासन निर्णय. आणि यामध्ये महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आपण डायरेक्ट पाहणार आहोत. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ हे महाराष्ट्र राज्याच्या विधिमंडळाने अधिनियमाद्वारे कायदा क्रमांक, या इथे कायदा क्रमांक दिलेला आहे, स्थापन केलेले विद्यापीठ असून त्यास विद्यापीठ अनुदान आयोगाचीही मान्यता आहे. यामुळे या विद्यापीठाची पदवी इतर विद्यापीठांच्या पदवीशी समकक्ष आहे. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. आपल्याला जे अजूनपर्यंत माहिती नव्हतं ते या इथे दिलेले आहे की जसे रेग्युलर कॉलेज आणि आपले मुक्त विद्यापीठाचे शिक्षण यामध्ये जो फरक आहे तो या इथे दिलेला आहे की दोन्हींची जी पदवी आहे ती समकक्ष आहे, शासन मान्यता आहे, असे या इथे दिलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ नक्की आवडला असेल, कारण की यामध्ये अतिशय महत्त्वाची माहिती दिलेली होती. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.